माय किती बदमाश आहे हो माय, ते मंदाबाईची सून आ कैची कैच बोलून राहिली बाप्पा. आ तिच्या मायबापाने काय असं शिकवलं काय तिले? अमाय हा हे सुषमा कोण बडबड करून राहिली बाप्पा, एवढ्या रागात कुकडून आली हे? आ आणि कोण अशी बडबड करून राहिली एकटीची एकटीच? काय हो सुषमा, आ काय झालं, कोण एवढी रागात दिसून राहिली म्हटलं? अहो माय शालूबाई तुला काय सांगू मी, अहो म्हटलं मंदाबाईच्या इकडे गेली होती मी, आता म्हटलं लय दिवस झाले म्हटलं तिकडे गेली नाही, आता म्हटलं जातो म्हटलं मी, म्हटलं मंदाबाईला भेटाले, आता ते बिचारी येते आपल्याला लोक लोक पाहाले भेटाले, तर आपलंही मन करते तिच्या घरी जाले. मग काय झालं, गेली होती तर तू? अहो बिचारे मंदाबाईनं मला विचारलं म्हणे हे साडी म्हणे चांगली दिसून राहिली म्हणे, तर मग मी तिला म्हटलं हा म्हटलं मी गेलती नाही काय माझ्या पोराच्या सासरी गेलती ना मी, माझ्या सुनीनं नेलं होतं मला, तर माझ्या आईने घेतली ही साडी, अं, चांगली आहे की नाही? हा हो माय साडी तर भली मस्त आहे हो, हा मस्त दिसून राहिली. अहो माझ्या आईनीच्या इथे गेलती मी, माझ्या आईनीनं मस्त साडी घेतली मला, पाय ना किती मस्त आहे. हा आणि काय म्हणते तर मस्त पाहुणचार केला, अं, सगळ्याच्या इथे गेलती मी तिच्या माझ्या सोनीच्या माहेरात, मस्त लोक आहे म्हटलं. तर अशीच बोलत बोलत मी विचारून घेतलं बाई, म्हटलं पिंट्याच्या बायकोची तर म्हटलं पहिली दिवाळी आहे म्हटलं, मागच्या वर्षी लग्न झालं तर यंदा पहिली दिवाळी राहील ना तिची, तर म्हटलं ते गेली नाही का म्हटलं, तिला न्यायला नाही आलं का म्हटलं कोणी, तर बिचारे भपरूनच गेली तिची सून, कुठून ऐकलं आणि कुठून नाही तर, आणि एकदम कशीची कशीच बोलायला लागली. म्हटलं हाकलून दिलं म्हटलं मला घरातून म्हटलं. अं, हाकलून दिलं? काय बोलतं, हाकलून दिलं तुले? हा माय हाकलून दिलं मला घरातून, निघ मा म्हणे लवकर म्हणे, नाही तर म्हणे लुटून गिटूनच देईन म्हणे तुम्हाला घरातून बाहेर म्हणे, अशी बोलून राहिली होती माय तिची सून मला. हो काय सुषमाबाई अशी म्हणे काय होते, हायच मोठी बज्जात तिची सून, लयच बज्जात आहे. आता म्हटलं पिंट्यानं केलं तर केलं पसंतीनं लग्न, पण त्याचं काम नव्हतं काय? हां हां त्याचं काम होतं ना, पहिली पहिली दिवाळी होती, दोघीची घेऊन जा लागत होतं, कपडे बिपडे घ्या लागत होते, हां चार आठ दिवस ठेवा लागत होतं, त्याचं काम नव्हतं काय? हो बाई हे तर बरोबर बोलून राहिली तू. तर बस म्हटलं याच्यावरच भडकली तिची सून, याच्यावरच भडकली. हो बाई मंदाबाई भेटन ना तर तिला म्हणायला लागेल म्हटलं अं, असं असं कसं झालं म्हणून हे, हां चांगलं नाही आहे ना असं असं, तर म्हटलं तिच्या घरी झाले भेव वाटेन आपल्याला, हां जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ, आज तुले हाकललं बाई, हां त्या दिवशी माझ्या पोरीले हाकलून दिलं बाई. काय बोलतो शालू बाई, हां ते बिचारी पोरगी दोन दिवसासाठी आली तिला हाकलून दिलं. मग काय सांगून राहिली माही तुले मी, आता ते किरण आहे म्हटलं तर ती तिची मैत्रिणी आहे काय माझ्या राधिकाची, तर भेटायला गेली होती ते, तर म्हटलं तिला पायरी चढून नाही दिली म्हटलं. मग तिला माहीत झालं किरणले आणि मंदाबाईले, तर म्हटलं त्यानं भरून नेलं म्हटलं माझ्या पोरीले, आणि बोलली बाई ती मग किरणसोबत भेटून आली. अं, ते तर सुनीने म्हटलं पायरी चढून नाही दिली, कशी सून आहे बज्जात आणि कशी नाही काय माहीत बाप्पा. हो ना बाई भल्लीच बदमाश आहे, भल्लीच बदमाश आहे, आणि जाजू गिजू नको तिच्या घरी, म्हटलं तुला तुझ्यासोबत काय करण काही सांगता येत नाही. हो माय, अं, कोण बोलते हो माय, पण मंदा बिचारी गरीब आहे, आता आपण एवढ्या दिवसाचं सोबतच राहू नाही तर मंदाबाईची आठवण येते दोन गोष्टी बोलायले, तर म्हणून मन करते माय तिच्या घरी जाले, नाही तर कोण जाते.
हा हो बाई, मंदाबाईच्या मन दुखते, नाही तर म्हटलं तिची सून मन दुखवायच्या लायकची नाही आहे म्हटलं. हां बरं ते सांग ना, राधिका कशी आहे? राधिका ना, हां राधिका गेली ना, आली होती दिवाळीले, गेली ते राहिली चार पाच दिवस आणि गेली. चांगली आहे ना तशी ते. हो काय हो, फोन घेऊन आला असेल ना? नाही हो बिचारे, फोन तर आला नाही. मन तर करून राहिलं तिले फोन लावाले, दोन चार वेळा फोन नाही केला, पण नाही काय बंदच होऊन राहिला बिचारे माझ्या जवयाचा फोन. आता दुसरा नंबर काही तिनं दिला नाही आणि तिच्याजवळ काही मोबाईल आहे नाही, नाही तर फोन लावला असता तिनं. आता ते जवळले काय माहीत काय झालं त्याच्या मोबाईलले, फोनच नाही लावला त्याने, एकही वेळा नाही लावला. अहो काही नसन झालं, मोबाईल गिबाईल खराब गिराब झाला असं ना म्हणून लावला नसन फोन. हो माय, तू ही गोष्ट खरी हो नसंच हो, नाही तर बिचारे मनात काही काही येते हो विचार. काहून हो शालूबाई, राधिका चांगली नाही का तिच्या सासरी? अहो बिचारे तिच्या सासरी तर चांगली होती, मस्तच होती, पण म्हटलं तिची ननद आली, राहिली नाही ते नवऱ्याच्या इथं, भांडण करून आली म्हणते. त्याच्यानं नाही काय तिच्या संसारात जरासं चालू आहे थोडंसं. हो का शालूबाई, आ चांगलं नाही बरं हे, जाऊन पाहिजे ना तू, पाहिजे फोन घेऊन लावून पाहिजे, काय झालं काय नाही. हो पाहा लागेल ना. बरं बाई जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ बरं, राधिकाचं चांगलीच असेल ते. तसंही म्हटलं आपल्या गावातल्या सुना मार माजून गेल्या आणि ह्याच गावातल्या पोरी दुसऱ्या ठिकाणी जाते म्हटलं तर त्याला एवढं सहन करावं लागते म्हटलं, घरच्याचं सासराईचं. आ आणि आपल्या गावात पोरी येते तर मस्त राहते म्हटलं त्या, मस्त छातीवर मूंग द्यायते म्हटलं एका एकाच्या, असंच होते बाई. हो बिचारे, हे तर बरोबर बोलली तू. बरं शालूबाई, मग येतो मी, या मैसून वाट पाहून राहिले असेल म्हणून राहिले असेल, केव्हा पाचच्या गेल्या आहे केव्हा पाचच्या नाही. बरं मै राधिका किती दिवसापासून सासरी गेली, पण तिने एक फोनही नाही लावला. काय झालं असं आणि काय माहीत. आता कोणाला म्हणतो म्हणून फोन लावून पाय बरं म्हणून बाबू म्हणून तिले म्हणून मन नाही लागून राहिलं मै मै काही घरात. पाहतो आता तिले फोन लावून. आता इकडे इकडे तिकडे कुकडेच जात नाही. आता पहिले घरी जातो आणि गण्याले म्हणतो तिले फोन लाव म्हणतो. हो माय, घरी येऊनही गेली आणि गणाई नाही आहे आणि तिच्या आप्पाही नाही आहे राधिकाचे, कोणीच नाही घरात. माय इथंच तर माझ्या जवळी कसा म्हटलं माझ्या पोरीले कसा बोलून राहिला होता म्हटलं टच टच. हां पण मै पोरगी ना बोलूच देत नाही, बोलूच देत नाही, बोलू द्याले. आता काय होऊन राहिलं असं काय नाही. आणि ते नागिनसारखी तिची ननद तिच्या छातीवरच बसली आहे. हां स्वतःचा संसार सोडून म्हटलं माझ्या पोरीच्या संसारात विघ्न टाकायला आली ते. आता फोन गण्यानं नेला का आप्पानं नेला त्याच्या काय माहीत, वाट पाहा लागन आता. पण नाही काय म्हणूनही लागून राहिलं ना, घरात लागून राहिलं ना कायच्यात लागून राहिलं. पोरगीचा फोनही नाही आला, काही नाही आला. आ कशी आहे आणि कशी नाही.
अरे आई कोण एवढं विचारात दिसून राहिली, काय झालं? आई आई कायचा विचार करून राहिली आई? आई कोणत्या विचारात आहे? मी किती वेळचा आवाज देऊन राहिलो तुले?
अरे आला काय गण्या तू?
नाही तर काय, किती वेळचा आवाज देऊन राहिलो तुले? हा एवढा कसा विचार आला आई तुले? हा अं, एकदम चेहरा गिरा उतरून कसा विचार करून राहिली तू?
कायचं करणार आहे रे गण्या? आ तुझ्या बहिणीला जाऊन म्हटलं आठ दिवस झाले, त्या बहिणीनं एक फोनही नाही केला आणि मी लावून राहिली तर तिला फोन काही लागून नाही राहिला. आ कोणीच नाही उचलून राहिलं, नाही तर कधी म्हणते बंदच आहे म्हणते. काय झालं असं ना काय नाही तिच्या सासरी काही माहीत नाही बा.
अहो आई काय टेन्शन घेस त्या बापूचा आणि काय मोबाईल गिबाईल खराब झाला असन, त्याच्यानं काही फोन गिन लागून नाही राहिले असन. टेन्शन नको घेऊ तू, वाईट वाईट नको सोचू बरं.
देव खरं का तुझे म्हणून राहिलं ना तेच खरं हो, पण ते जाऊ दे, पहिले तू काय कर, तू तुझ्या बहिणीला मला फोन लावून दे, मला नाही का तिच्यासोबत बोलायचं आहे.
पण आई माझ्याजवळ तर मोबाईल नाही आहे भो. हां मी तर नेलाच नाही म्हटलं मग गणपतचा. काय थाप्पा गिप्पा नेला काय तर.
तुझ्या आप्पाले किती वेळा म्हटलं म्या, आ का मोबाईल तुम्ही घेऊन नका जात जाऊ, तुम्ही फक्त चौकात बसले राहता. आ काही काम असते मोबाईलचं, काही असते, पोरीचा फोन येते काही येते. आ तुझ्या आप्पाले काही काम नाही ना धाम नाही, तो मोबाईलच घेऊन जाते उचलून, समजत ना समजत, आणि फोनही आला तर काही सांगत नाही आपल्याला. आज फोन आला तर उद्या सांगते आणि उद्या आला तर परवा सांगते, असे करते तुझे आप्पा. काय करावर काय नाही, आता म्हातारपणात त्याला काही सुचून नाही राहिलं.
जाऊ दे आई, तू रागवू नको. आपा असन चौकात मी आणून देतो त्याच्यापासून मोबाईल. आता आपलं एवढंसं गाव आणि एवढसा चौक बातच आणून देतो. थांब, काय तू राग करतो?
अरे गण्या राग नाही करत रे, राग नाही करत, पण पोरीशिवाय म्हणणे लागून राहिलं ना. पोरीले फोन आठ दिवसापासून लागला नाही, गेली तर कशी आहे आणि कशी नाही सांगून राहिली होती. घरी म्हणे चांगलं नाही चालू आहे म्हणे, त्या नंदीच्या ना सारी परेशानी चालू आहे म्हणे तिले म्हणे, म्हणून मन नाही लागून राहिलं रे.
आई तू असा विचार नको करू बरं, चांगला विचार कर. चांगला विचार करशील ना तर सगळं चांगलं होईल. आणि तू एवढा लोडही नको घेऊ, मी आप्पा जोडून मोबाईल आणतो, आत्ताच आणतो ना आत्ताच पहिले फोन लावतो. हां
बरं जाय बाबू जाय, लवकर आण बरं फोन.
हो हो हो.
मै राधिका कशी असन काय माहीत.